नमस्कार मंडळी, श्रावण महिन्याच्या सर्वांना मनापासून शुभेच्छा. आज आपण पाहणार आहोत श्रावणी सोमवारचा दुसरा नैवेद्य. तर इथे आपण मस्तपैकी खजुराची खीर केलेली आहे आणि ती पण स्पेशल डायबिटीस पेशंटसाठी, म्हणजे ज्यांना शुगर खायला नाहीये त्यांनीही आवर्जून करून खा आणि आनंद घ्या. तर इथे आपण खजुराची खीर केलेली आहे, त्याशिवाय सफेद वाटाणा बटाटा भाकरी भाजी केलेली आहे आणि कोबीची भजी. तर अगदी झटपट सोपा बनणारा नैवेद्य आपण बनवणार आहोत. मस्त अशी रसरशीत झणझणीत रस्सेदार आपली सफेद वाटाण्याची भाजी बनली आहे. त्याशिवाय कुरकुरीत अशी कोबीची भजी. इथे मी 1 कप म्हणजेच वजनी प्रमाण पाव किलो सफेद वाटाणे 5 ते 6-7 साठी भिजत घातले होते आणि इथे एक मीडियम आकाराचा बटाटा सुद्धा घेतलेला आहे. तुम्हाला बटाटा घालायचा नसेल तर तुम्ही स्किपही करू शकता. तर आता आपण ही भाजी डायरेक्ट कुकरला घालणार आहोत, म्हणजे घाई गडबडी ही भाजी डायरेक्ट कुकरमध्ये सुद्धा बनवू शकतो. तर इथे 2 चमचे तेल घालून आपण त्याच्यावर मोहरी जिऱ्याची फोडणी घालणार आहोत. छान अशी फोडणी झाल्यावर त्यामध्ये हिंग आणि कांदा छान तेलावर सोनेरी रंगावर परतवून घ्यायचा आहे. त्यानंतर तुमच्या आवडीनुसार लाल तिखट, हळद, धणा पावडर, कांदा लसूण मसाला छान असा तेलावर परतून घ्यायचा आहे. तेलाला छान असा मसाल्याला तवंग सुटला की आपण त्यावर टोमॅटो घालून घेणार आहोत. 1-2 मिनिटं टोमॅटो परतवून घेतल्यानंतर आपण फोडणीवर आपलं जे हे मालवणी वाटण आहे ते वाटण घालून घेणार आहोत. छान असं तवंग सुटलेलं आहे. वाटण एकदा परतवून घेतलं की आपण हे जे धुवून घेतलेले सफेद वाटाणे आणि बटाटा आहे तो घालून घेणार आहोत. व्यवस्थित असं परतवून घेतल्यानंतर चवीनुसार मीठ घालून आपण भाजीला कुकरला फक्त आपण 2 शिट्ट्या काढून घेणार आहोत, म्हणजे वाटाणा जास्त शिजलाही जाणार नाही आणि कडकही राहणार नाही. तर अगदी मीडियम फ्लेमवर आपण ह्या 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. तर आता कुकरही थंड झालेला आहे आणि भाजी अशी मस्त झालेली आहे. तर वरून ताजी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता छान अशी रस्सेदार आपली भाजी तयार झालेली आहे आणि वाटाणा सुद्धा असा मऊसूत शिजलेला आहे, त्याच्या सालाही निघालेल्या नाहीयेत. तर आपली भाजी तयार झालेली आहे.
तर इथे मी पाव कप बारीक तांदूळ अर्धा तास आधी भिजत घातले होते, तर छान असे भिजलेले आहेत. त्याशिवाय 10 ते 12 ओले खजूर, म्हणजे जे मार्केटमध्ये खजूर मिळतात ते आपल्याला भिजत घालायचे आहेत. त्यातल्या बिया काढून आपल्याला त्याची पेस्ट करून घ्यायची आहे आणि तुमच्या आवडीनुसार इथे ड्रायफ्रुट्स घ्यायचे. ड्रायफ्रुट्स नाही घातले, स्किप केले तरी सुद्धा चालेल. तर 2 चमचे तुपावर काजू आणि बदामाचे काप आपण परतवून घेणार आहोत. छान सोनेरी रंगावर परतल्यानंतर आपण त्याच उरलेल्या तुपावर भिजवलेले जे तांदूळ आहेत ते घालून घेणार आहोत. एका साईडला मी इथे 1 लिटर दूध सुद्धा उकळायला ठेवलेलं आहे. तर उरलेल्या तुपावर आपण हे जे तांदूळ परतलेले आहेत त्यावर आपण हे 1 लिटर उकळलेलं दूध घालून घेणार आहोत. तर आता आपण ही खजुराची पेस्ट आहे ती घालून घेणार आहोत. तुम्हाला जर गोडाचं प्रमाण वाढवायचं असेल तर तुम्ही थोडे जास्त खजूर घेतले तरी सुद्धा चालेल. पाव कप मी इथे ओलं खोबरं घेतलेलं आहे घालून. ओल्या खोबऱ्यामुळे आपल्या खिरीला मस्त अशी स्वादिष्ट अशी चव येणार आहे. छानसं दाटसर आपलं खीर तयार झालेली आहे आणि घरभर खजुराचा सुगंध सुद्धा दरवळत आहे. तर एक छोटा चमचा आपण इथे वेलची पूड आणि केशर घातलेलं आहे. केशर नसेल तर तुम्ही स्किपही करू शकता. तर छान असा मस्त असा रंग आलेला आहे खिरीला. तर खिरीची रेसिपी आवडली असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या. तर खीर आता तयार झालेली आहे आणि ते आपण कोबीची भजी करणार आहोत. मस्त असं पातळ लांबसर असं कोबी मी चिरून घेतलेलं आहे 1 कप आणि एक मोठा आकाराचा कांदा लांबडा चिरून घेतलेला आहे. आणि आपले जे हे घरगुती जे बेसिक मसाले आहेत तेच घालणार आहोत. अगदी मोजक्या साहित्यातून ही आपली भजी बनणार आहे. तर हे सर्व मसाले आपण कोबीला लावून घेतलेले आहेत. आता एक 10 मिनिटासाठी आपल्याला हे मिक्स करून ठेवायचं आहे, म्हणजे मीठ लागल्यामुळे कोबीला पाणी सुटणार आहे आणि त्याच सुटलेल्या पाण्यामध्ये आपण जसं जसं लागेल तसं बेसन आणि तांदळाचं पीठ वापरणार आहोत. तर इथे मी एक छोटा कप बेसन घेतलेले आहे आणि 2 चमचे तांदळाचं पीठ. तर तुम्हाला जर जास्त लागलं तर तुम्ही 1-2 चमचे इथे वाढवूही शकता. तर मस्त अशी मध्यम आचेवर आपल्याला ही भजी तळून घ्यायची आहे. तर नैवेद्यासाठी खुसखुशीत, कुरकुरीत आणि खमंग कोबीची भजी तयार झालेली आहे. त्याचसोबत सफेद वाटाण्याची भाजी, खजुराची खीर, वरण भात, फुलके आपला नैवेद्य तयार झालेला आहे. तर दुसऱ्या श्रावणी सोमवारचा महादेवांसाठी बनवलेला नैवेद्याची रेसिपी जर का तुम्हाला आवडली असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या. ओम नमः शिवाय.